दहावी तसेच 12वी नंतर पुढे काय? डिप्लोमा तसेच डिग्री इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय श्री आनंदराव आबिटकर इंजिनिअरिंग कॉलेज, गारगोटी पाल, तालुका भुदरगड, जिल्हा kolhapur. सर्व शासकीय योजना आणि स्कॉलरशिप उपलब्ध. आजच संपर्क करा.
द डेंटल स्टुडिओ क्लिनिकच्या वतीने 700 विद्यार्थ्यांची मोफत दंत तपासणी. डॉक्टर अनुराधा चौगुले. Smile designers the dental studio या दंतचिकित्सा क्लिनिकच्या वतीने श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या न्यू मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये 16 व 17 जुलै रोजी मोफत दंत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरावेळी बोलताना क्लिनिकच्या प्रमुख डॉक्टर अनुराधा महेश चौगुले म्हणाल्या, लहान वयात दात तेढेमेढे असण्याची शक्यता अधिक असते. योग्य वेळी उपचार न केल्यास समस्या वाढू शकतात. एक दात खराब झाल्यास त्याचा परिणाम इतर दातांवरही होतो. विद्यार्थ्यांना योग्य वयात दंत उपचाराचे महत्त्व सांगितले. दातांचे आरोग्य राखण्याचे महत्त्व पटवून देताना योग्य चर्वणामुळे चांगले पचन होते यावरही त्यांनी भर दिला. या शिबिरात जवळपास 700 विद्यार्थी, शिक्षक व शाळेतील कर्मचारी यांची तपासणी करण्यात आली असून पुढील काळात इतर शाळांमध्येही अशाच मोफत दंत तपासणी शिबिराचं आयोजन केलं जाणार असून 2025मध्ये एकूण 10,000 विद्यार्थ्यांची मोफत तपासणी करण्याचं लक्ष्य ठेवलं असल्याची माहितीही त्यांनी दिली. शिबिरात विद्यार्थ्यांना सकाळी व रात्री नियमित ब्रश करण्याचे फायदे समजावून सांगण्यात आले. दातांची निगा कशी ठेवावी याचे प्रात्यक्षिकही दाखवण्यात आले. दातांच्या रचना, आजार आणि उपचार याविषयी सविस्तर मार्गदर्शन देण्यात आलं. या शिबिराचे उद्घाटन संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंखे, सचिव व मुख्याध्यापिका शुभांगी गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या शिबिरात doctor Neha Sarode, doctor Chinmayi Kulkarni, doctor Rutuja Padmai, doctor Deepali Patil, doctor Vaishnavi Jadhav, doctor Pooja Mukte Pawar, doctor Raksha Rathi, doctor Bhakti Bandivadekar यांच्यासह सहाय्यक निशा थडके, समृद्धी कुंभार, वर्धा चौगले, अनुराधा शिंदे, केया पाटील धावणी यांच्यासह आदींनी सहकार्य केले. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.